नमस्कार, आम्ही सर्व जिल्हा परिषद प्राथमिक शाळा चौकुळ नंबर चार मराठीवाडीचे हे सर्व विद्यार्थी आहेत. आज आनंददायी शनिवारी दप्तरमुक्त शाळा हा उपक्रम असतो आणि या उपक्रमाअंतर्गत आज आपण याच चौकुळ गावात असलेली ही मराठीवाडी आणि अ, या गावातलं जे नैसर्गिक वैशिष्ट्य आहे त्या नैसर्गिक वैशिष्ट्य वैशिष्ट्यांपैकी एक महत्त्वाचं वैशिष्ट्य असं आहे की या ठिकाणी एक कारवीचं झाड असतं की ज्या झाडाला तब्बल सात वर्षांनी फुलं येतात. एकदा फुलं ती आल्यानंतर पडतात आणि पडल्यानंतर पुन्हा सात वर्षांनी ही फुलं येतात. तर याच फुलासंदर्भात माहिती देण्यासाठी आपण या सर्व विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी घेऊन जातोय. चला तर मग पाहूयात.
हा, हे म्हणा सात वर्षांनी एक वेळ आमच्याकडे फुलं येतात.
फुलं येत आहेत.
हे म्हणजे चौकूळ गावामध्ये, चौकूळ गावामध्ये आंबोली म्हणा, आणि त्याचं एक वैशिष्ट्य आहे, सात वर्षांनी आल्यानंतर परत ती नाहीसे होतात आणि सात वर्षांनी परत उगवतात. म्हणजे सात वर्षांनी आल्यानंतर ती अ, हे होते अगदी. हा,
ही फुलं परत कशी येतात?
परत स- ही फुलं आल्याच्या नंतर त्याचं बी पडतंय, बी खाली पडल्याच्या नंतर परत ते सात वर्षांनी उगवत आहे आणि त्याच्यामुळे परत ही फुलं निर्माण होतात.
त्याची बी बी खाली पडतात, त्याच्यानंतर परत उगवत उगवतात परत ते निर्माण होतात.
त्यानंतर बी पडल्याच्या नंतर ते उगवायला सात वर्षे लागतात आणि त्याच्यानंतर ही परत झाड होऊन त्याची फुलं तयार होतात, मग फुलं फुलतात.
आता काय ह्याचा बाकी काय उपयोग म्हणजे काय ह्याच्यासाठी असतो, काय आपल्या ग- घरासाठी, जडीबिडी बांधण्यासाठी, वाड्यासाठी, ह्याच्यासाठी उपयोग असतो तो. बाकी आता हे सात वर्षानंतर आता हे झाले की लाकडं बिकडं ह्याची तोडतात माणसं सगळी. हे वाळली की ह्याची फुलं झडून गेली की वाळली की ह्याची लाकडं बिकडं लाकडं तोडण्यासाठी होतात, आता जळण करण्यासाठी होतात ही वाळून गेल्यानंतर.
लाकडं तोडण्यासाठी, जाळण्यासाठी.